Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
मंजुळा शिक्षण प्रसारक संस्थेचे राधाकृष्ण पूर्व प्राथमिक, प्राथमिक माध्यमिक विद्यालय तसेच पीडीपी इंग्लिश मीडियम स्कूलच्या नवीन इमारतीचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांचा शैक्षणिक प्रगतीच्या दृष्टीनं सुसज्ज इमारत, प्रयोगशाळा, संगणक रूम, प्रशस्त खोल्या, ई लर्निंग प्रोजेक्टचा समावेश असलेल्या नूतन इमारतीचा उद्घाटन समारंभ पार पडला. नवीन शालेय इमारतीमध्ये भव्य शालेय क्रीडांगण तसेच आवश्यक या सर्व भौतिक सुविधा उपलब्ध करण्यात आल्या. यावेळी मंजुळा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सुनील शेठ परदेशी, मंजुळा शिक्षण प्रसारक संस्थेचे सचिव दिलीप अण्णा परदेशी, सदस्य अनिल शेठ परदेशी तसेच संस्थेचे सर्व संचालक, मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी उपस्थित होते. यावेळी बोलताना संस्थेचे अध्यक्ष सुनील शेठ परदेशी यांनी सांगितले की विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दृष्टीनं सर्व आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी संस्था आणि राधाकृष्ण विद्यालय नेहमीच प्रयत्नशील राहील. तर संस्थेचे सचिव दिलीप शेठ परदेशी यांनी सांगितले की आज खऱ्या अर्थानं संस्थेचे सर्वेसर्वा आमचे वडील कैलासवासी बबनराव काका परदेशी यांनी बघितलेल्या स्वप्नांची परिपूर्ती झाल्याचं समाधान वाटतं. गोरगरीब मुलांना शिक्षण देण्याच्या उद्देशानं उभारलेल्या संस्थेचा नवीन इमारतीमध्ये होणारा प्रवेश हा आनंद देणारा आहे. संस्था, विद्यालय यांच्या माध्यमातून होणारी सेवा आणि त्यातून मिळणारा आनंद आम्हाला नवीन प्रेरणा देतो, असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. यावेळी संस्थेचे सर्व मंजुळा शिक्षण प्रसारक संस्था अध्यक्ष सुनील परदेशी सर, सचिव दिलीप परदेशी सर, अनिल परदेशी सर, मिलन परदेशी, नितेश परदेशी, पीडीपी इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्रिन्सिपल रचना परदेशी, सन्माननीय पदाधिकारी, पालक, मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.